कर्जमाफीसाठी नाशिक ते मुंबई 3 सप्टेंबरचा ट्रॅक्टर मोर्चा माननीय विधानसभा अध्यक्ष झिरवाळ साहेब यांच्या आश्वासनानंतर मागे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सक्तीच्या कर्जवसुली विरोधात व शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यासंदर्भात सुरू असलेल्या 14 महिन्यांपासून आंदोलनाकडे शासन लक्ष देत नसल्याने 15 ऑगस्ट रोजी आम्ही नादार झालो याची घोषणा करून 3 सप्टेंबर रोजी ट्रॅक्टर मोर्चा नाशिक ते मुंबई घेऊन जाऊन विधानसभेला व मंत्रालयाला घेराव घालण्याचा आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती. त्याची दखल महाराष्ट्र सरकारने घेऊन 1 सप्टेंबर रोजी विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवळ यांनी त्यांच्या निवासस्थानी वनारे, तालुका दिंडोरी येथे रात्री उशिरापर्यंत बैठक घेऊन शेतकऱ्यांना 3 सप्टेंबरचे ट्रॅक्टर मोर्चाचे आंदोलन तात्पुरते स्थगित करावे. मी आपली भेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, पालकमंत्री दादाजी भुसे यांच्याबरोबर 3 सप्टेंबर रोजी मुंबई येथे भेट घालून देतो. आपला मोर्चा स्थगित करावा असं लेखी आश्वासन पत्र आंदोलकांना 1 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा दिल्याने ट्रॅक्टर मोर्चा स्थगित करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत चालूच राहणार असल्याचं शेतकरी संघटना समन्वयक समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, 338 आदिवासी विविध कर्मचारी सहकारी संस्थेचे राज्य अध्यक्ष कैलास बोरसे, समन्वयक समितीचे सदस्य व काँग्रेसचे प्रदेश सदस्य दिलीप पाटील, शेतकरी समन्वयक समितीचे सदस्य मुरलीधर दळवी, क्रांतीलाल भोये, गिरधर पवार, जयराम बहिरम, रमेश बोरस्ते, बाळासाहेब बोरस्ते यांनी सांगितले. या बैठकीस थकबाकीदार शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi News साठी गिरीधर पवार, कळवण.
उपोषण करायला जे नाशिकमध्ये सिव्हिल हॉस्पिटल समोर बसला, त्यांनी आपल्याला 4-2 वेळा येऊन वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं सुद्धा दिली. मी त्या बाबतीत काही मी माझ्या बाजूला होत नाही, पण तेवढा प्रयत्नही ठेवला, अजून त्याला यश आलेलं नाही. म्हणून तुम्ही परवाच्याला मला जे काही सांगितलं तर आपल्या नाशिक जिल्ह्यातून साधारणतः 1000 ते 1500 ट्रॅक्टर आणि त्यावर बसून जाणारी जी काही लोकं असतील असं मिळून सगळे ना जे काही मुंबईला आपण शिंदे साहेबांना भेटलात, आपण फडणवीस साहेबांना मला वाटतं भेट नाही झाली, पण अजितदादांची आपली भेट झाली त्यावेळेला मी 1-2 वेळा साक्षीदार आहे. आणि मिटिंग घेण्याच्या बाबतीत जे काही मिटिंग घेऊन आपल्याला मदत करण्याचं जे आश्वासित केलं गेलं त्याची मिटिंग आपण समजू शकतो. आपल्याला माझी विनंती आहे का हे जनसंवाद यात्रा वगैरे किंवा राज्यात लवकरच आता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, म्हणून सरकार म्हणून त्यांनासुद्धा काही खूप अडचणी येतात. आताही 2 दिवस राष्ट्रपती महोदय आपल्या इथं मुंबईमध्ये असल्यानं तुम्ही जो काही 3 तारखेचा ट्रॅक्टरचं जे काही जल भरो किंवा मोर्चा नाशिक ते मुंबई आयोजित केला आहे, माझी शासनाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे का 3 तारखेपुरता आपण थांबवावं. 3 तारखेला सकाळच्या सत्रात किंवा संध्याकाळच्या वेळेत अजितदादांची भेट घेऊन सदरची ही मिटिंग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, सहकार मंत्री, आदिवासी विकास मंत्री अशी चारही मंत्री मिळून काय तुम्हाला रिलीफ देण्याच्या संदर्भात सरकार धोरण घेतं आहे त्या बाबतीतची मिटिंग आयोजित करायला त्या ठिकाणी मी सांगतो. परंतु माझी विनंती आहे की आपण घेतलेला 3 तारखेचा निर्णय तूर्त स्थगित करावा, 3 तारखेपुरता तरी स्थगित करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. त्या पद्धतीचं मी आपल्याला लेखी स्वरूपात दिलेलं आहे. माझी सगळ्या ट्रॅक्टरधारकांची तयारी मला वाटते झालेली आहे, कारण परवाच 3 तारीख असेल आणि म्हणूनसाठी त्यांनासुद्धा माझी ह्या आपल्या माध्यमातून विनंती आहे का तुम्ही 3 तारखेपुरतं थांबावं आणि जी काही आपली ही प्रमुख मंडळी आहे त्यांच्याविषयी असा गैरसमज करू नये की बाबा यांनी हो हो म्हणलं 9 टायमाला त्यांनी का बदल केला, तर त्या बाबतीत मी संकोच राहावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.